आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मंगेश बेले. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी एकूण 67.57% मतदान झालं. 19 एप्रिल 2024 रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वेळेत घेण्यात आलेल्या निवडणुकीसाठी 67.57% मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. विशेष म्हणजे मतदानाच्या वेळी देखील जिल्ह्यात उन्हाचा तडाखा असताना सुद्धा मतदारांनी भरघोस प्रतिसाद देत मतदानाचं कर्तव्य पार पाडलं. त्यामुळे 2019च्या तुलनेत 2024च्या लोकसभा निवडणुकीत 3 टक्क्यांची वाढ नोंदवण्यात आली. राजुरा विधानसभा मतदारसंघात 70.09%, चंद्रपूर इथं 58.43%, बल्लारपूर 68.36%, वरोरा 67.73%, वणी 73.24% तर आर्णी विधानसभा मतदारसंघात 69.72% मतदान झालं. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात एकूण 18,37,903 मतदार आहे. यात 9,55,736 पुरुष तर 8,92,122 स्त्री मतदार आहे. 48 इतर मतदार आहे. यापैकी 6,58,400 पुरुष मतदारांनी अर्थात 69.62% मतदारांनी तर 5,83,541 स्त्री मतदारांनी अर्थात 65.41% स्त्री मतदारांनी तर 11 इतर नागरिकांनी अर्थात 22.92% अशाप्रमाणे 12,41,952 अर्थात 67.57% मतदारांनी मतदान केल्याचं जिल्हा प्रशासनानं कळवलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान नुकतंच पार पडलं असताना यावेळी अनेक पात्र मतदारांची नावं यादीत नव्हती. त्यामुळे त्यांना मतदानाच्या हक्कापासून वंचित राहावं लागलं. ही बाब लोकशाहीच्या हिताची नाही. त्यामुळे याची गंभीर दखल घेऊन पुन्हा प्रत्येक घरापर्यंत पोहोचून नव्यानं मतदार सर्वेक्षण करून पात्र मतदारांची नावं मतदार यादीत समाविष्ट करावी, अशी मागणी आमदार किशोर जोरगेवार यांनी निवेदनाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्याकडे केली. चंद्रपूर जिल्ह्यात उन्हाचा पारा चांगलाच वाढला आहे. तापमानात सातत्यानं वाढ होते आहे. गत आठवड्यापासून जिल्ह्याचं तापमान 44 अंशाच्या वर गेलंय. मे महिना सुरू झाल्यापासून तापमानात वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आलीच आहे. त्यामुळे नागरिकांनी पुरेसं पाणी प्यावं, घराबाहेर पडताना डोकं झाकण्यासाठी टोपी, रुमाल किंवा छत्रीचा वापर करावा, दुपारी 12 ते संध्याकाळी 4 दरम्यान शक्यतो बाहेर जाणं टाळावं, आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलंय. चंद्रपूर जिल्ह्याचं सरासरी पर्जन्यमान 1174 मिलीमीटर इतकं आहे. मागील वर्षी जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला. त्यामुळे यंदा उन्हाळ्याच्या दिवसात पाणी टंचाई जाणवणार नसल्याची अशी आशा होती. मात्र पुरेसा पाऊस पडूनही पाणी टंचाईचं संकट निर्माण झालंय. चंद्रपूर जिल्ह्यातील इरई आणि आसोला मेंढा हे मोठे प्रकल्प आहे. इरई धरणातून चंद्रपूरकरांची तहान भागवली जाते. सध्या इरई धरणात 52.29% पाणीसाठा आहे.
त्यामुळे चंद्रपुरात तरी सध्या पाणी टंचाई जाणवत नाहीये. गेल्या काही दिवसापासून तापमानाचा पारा वाढत चालल्याच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील मोठे मध्यम प्रकल्प, लघु तलाव आणि मामा तलावातील पाणीसाठा हळूहळू कमी होत चाललाय. सध्या मोठे मध्यम प्रकल्पात केवळ 34.36% जलसाठा आहे. मे महिन्याच्या सुरुवातीला जलप्रकल्पांची तळ गाठणं सुरू केल्यानं महिन्याच्या शेवटी काय स्थिती राहील असा अंदाज बांधणं कठीण आहे. त्यामुळे ग्रामीण भागात काही ठिकाणी गरज पडल्यास पाणी कपात होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या हस्ते पोलीस मैदान, पोलीस मुख्यालय चंद्रपूर इथं करण्यात आलं. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, जिल्हा पोलीस अधीक्षक सुदर्शन, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, मनपा आयुक्त विपिन पालिवाल, निवासी उपजिल्हाधिकारी संजय पवार आणि इतर अधिकारी उपस्थित होते. एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय चंद्रपूर अंतर्गत आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांकरता मिशन शिखर उपक्रम राबवला जातोय. या उपक्रमाअंतर्गत आदिवासी विद्यार्थ्यांना JEE, NEET, CET, NDA, CLAT अशा विविध परीक्षेचं मोफत मार्गदर्शन प्रशिक्षक, शिक्षक यांच्या मदतीनं दिलं जातं. 24 एप्रिल 2024ला JEE advance परीक्षेचा निकाल जाहीर झाला. त्यामध्ये मिशन शिखरमधील 5 आदिवासी विद्यार्थी पात्र झाले आहे. खरीप हंगामाला सुरुवात होणार आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हा अतिशय महत्त्वाचा हंगाम आहे. जिल्ह्यात खतं, बियाणे, कृषी निविष्ठा आदींची कमतरता जाणवणार नाही याबाबत दक्षता घेऊन खरीप हंगामाचं योग्य नियोजन करावं अशा सूचना जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी कृषी विभागाला नुकत्याच झालेल्या आढावा बैठकीत दिल्या आहे. आत्ताच आपण ऐकलं चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मंगेश बेले.